बेडक गावात कडकडीत बंद मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने महाराष्ट्र बंदला मोठा प्रतिसाद मराठा समाज सगे सोयरे यांना आरक्षण मागणी सांगली जिल्ह्यातील आमदारांनी ही मराठा आरक्षण मंजुरीसाठी प्रयत्न करा सकल मराठा समाजाची मागणी मराठा समाजातील सगे सोयरे यांनाही आरक्षणाचा लाभ देण्यात यावा मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांची प्रकृती खालावल्याने सकल मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे महाराष्ट्र बंदला आज हाक देण्यात आली होती याला प्रतिसाद देत गावात कडकडीत बंद पाळून या बंदला प्रतिसाद देण्यात आला बेडगावातील दुकाने शटर डाऊन होती त्यामुळे सर्व व्यवसाय ठप्प झाले होते यावेळी मनोज जरंगी पाटील यांची प्रकृती खालावल्याने मराठा समाजाच्या भावना तीव्र झालेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने तात्काळ अधिवेशन बोलवून मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात सांगली जिल्ह्यातील आमदार आणि अधिवेशनमध्ये ही मागणी तात्काळ मंजूर व्हावे यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी सकल मराठा समाजातर्फे करण्यात आली आहे आज महाराष्ट्र समाज सकल मराठा समाज महाराष्ट्र त्याला प्रतिसाद म्हणून संपूर्ण बेडगाव संपूर्ण व्यापाऱ्यांनी बेडगाव बंद ठेवलेलं आहे तसंच लवकरात लवकर ह्या मान्य ज्या जयंगी पाटील साहेब उपसले त्यांची प्रगती हलवत प्रुद, चाललेली था आहे तरी शासनानं जो सगळे सोयरेचा हो अध्यादेश घेणार अधिवेशनमध्ये म्हणून जे अध्यादेश दिलेला आहे वाशी येथे त्याला लोकर लवकरात लवकर अधिवेशन बोलवून महाराष्ट्र शासनानं त्यांच्या प्रगतीची विचार करून त्यांचा आजचा पाचवा दिवस आहे फार मोठ्या प्रमाणात त्यांचा म्हणजे तब्येत बिघडलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर अधिवेशन लावून महाराष्ट्र समाजाचा सगळे सोयरीचा कायदा पास करावा तर आमच्या पाच महिन्यामध्ये जे चालू आहेत जयंत्र पाटील साहेबांचे महाराष्ट्रभर आंदोलन यामध्ये माझे मराठी बांधव बऱ्याच मोठ्या प्रमाणात गुन्ह्यामध्ये या शासनानं अडकवण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हा लादण्याचा प्रयत्न केलेला आहे बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की एखादा पटाऱ्याचा पटार्याचं काय कसल्या पद्धतीचं आंदोलन असलं किंवा काय असलं त्यांचा गुन्हा रात्रीतही लोक मागू घेऊ शकतात जे आर वगैरे अध्यादेश काढून असेल तर महाराष्ट्र समाजावर घातलेले जे गुन्हा आहेत ते शासनानं लवकरात लवकर यांनी त्या मुलांचा विचार करून मागे घेतलं पाहिजे आणि तसेच आमच्या भागातील जे आठ आमदारांनी दोन खासदारचा भाग आहे मा सांगली जिल्ह्यामधील या खासदारांनी आणि आता चालू चालू स्थितीमध्ये असलेल्या सध्याच्या स्टँडिंग आमदारांनी मराठा समाजाचा विषय अगदी थासून लावून धरला पाहिजे विधान परिषद विधानसभेत विधान परिषद आणि लोकसभेमध्ये अन्यथा आपण काय बोलणार आहे किंवा आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट जनतेला दिसेल मीडिया पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली मीडिया फास्ट आहे तुम्ही काय करताय किंवा तुमची भूमिका काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीचं शंका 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 निर्माण होऊ नयेत म्हणून तुमची स्पष्ट भूमिका तुमच्या तुमच्या सभागृहात तुमच्या तुमच्या ह्या लेकरांची का जे गुन्ह्या घातले ते मराठा समाजांच्या लेकरांच्यावर किंवा आरक्षणच्या बाबतीत सगळ्या सोयीचा कायदा आहे अध्यादेश दिलेला आहे परंतु कायद्याचं रूपांतर करायचा आहे परत कुनवे दाखल्याचं वाटप करायचं आहे परत आपल्या शिंदे आयोग म्हणून लावलेला आहे त्यांना वेळ वाढवून द्यायचं आहे वर्षाचा या सगळ्या मागण्या जोपर्यंत शासनामध्ये आपण मांडत नाही आपण प्रतिनिधी आहे आमच्या ह्या भागाचं तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही अन्यथा मोठ्या प्रमाणात वरून येईल तसं आदेश आंदोलन केलं जाईल उद्यापासून बेडकमध्ये सुद्धा अमरण उपोषणला बसणार आहे बेडगशाने सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी अलर्ट राहायचा आंदोलनचा आदेश आल्यावर तयारीत राहायचा आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी बेडक